पावसाळ्यात नाले गटारं तुंबल्यानं जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी कोट्यावधींचा निधी पालिका नालेसफाईवर खर्च करत असते. गेल्या वर्षी कामाची देयकं मिळाली नसल्यानं ठेकेदारांना पालिकेच्या निविदा प्रक्रियेला प्रतिसाद दिला नव्हता. मात्र यंदा त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून घनकचरा विभागानं 9 प्रभाग समिती अंतर्गत 10 कोटी 29 लाखाची निविदा पालिकेनं नालेसफाईसाठी काढली आहे. पावसाळ्यात नालेसफाई वेळेत पूर्ण न झाल्यामुळे नाले तुंबून पाणी साचल्याच्या घटना घडतात, त्यामुळे दुर्घटना देखील घडण्याची शक्यता असते. त्यामुळे यंदा पावसाळ्यात पाणी तुंबून दुर्घटना घडू नये यासाठी पालिकेनं वेळेत नालेसफाईचं नियोजन आखले. त्यासाठी पालिका प्रशासनानं 2025-26 या वर्षासाठी पालिका क्षेत्रातील 9 प्रभाग समिती अंतर्गत मुख्य नाले आणि त्याला जोडणारी लहान मोठे नाले असे 384.91 किलोमीटर नाल्यांच्या सफाईसाठी 10 कोटी 29 लाखाचा निधीची तरतूद केली आहे. या कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली असून यंदा पावसाळा सुरू होण्याच्या 2 महिने आधीच निविदा प्रक्रिया राबवण्यात आल्यानं वेळेत नालेसफाईची कामं पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. नालेसफाईची कामं करताना मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ, JCB, Poclain या मशीनचा वापर केला जातो. ज्या नाल्यात मोठ्या प्रमाणावर गाळ आहे तसंच खाडी परिसर असलेल्या कळवा, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत नाल्याची सफाई पालटून मुळे या कामावर पर्यवेक्षणासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. तसंच कामाचं चित्रीकरण देखील करण्यात येणार आहे.